घटक आहे मराठीचा वाचून कल्पना व संकल्पना स्पष्ट करणे. याच्यामध्ये काय केलं जातं तर या घटकाला चोवीस टक्के वेटेज दिलेलं आहे. चोवीस टक्के म्हणजे झाले किती तर एकूण बारा गुण झाले आणि बारा गुण म्हणजेच एकूण सहा प्रश्न झाले. मग हा जो पहिला घटक आहे या घटकामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी असतात तर सर्वप्रथम असतो उतारा व त्यावरील आधारित प्रश्न. मग हा जो उतारा असतो तो कशा प्रकारचा असतो, मग विद्यार्थ्यांच्या बौद्धिकतेनुसार त्यांना तो उतारा दिला जात असतो. मग हा उतारा देत असताना एखाद्या व्यक्तीचा असू शकेल किंवा पुस्तकातील एखादा घटक असेल किंवा विद्यार्थ्यांमध्ये चांगले गुण मिळवण्यासाठी किंवा देण्यासाठी त्यांच्यावरती संस्कार व्हावेत अशा प्रकारचा एखादा उतारा असेल. आता तो उतारा सर्वप्रथम आपल्याला काय करायचा आहे तर समजपूर्वक वाचायचा आहे. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, तो उतारा जो आहे तो एकदम शांत चित्ताने त्या उतारामध्ये आशय काय दिलेला आहे, संदर्भ कशाचा जोडलेला आहे, या सगळ्या गोष्टींचा आपल्याला सारासार विचार करा. मराठीचा स्कॉलरशिपचा पहिला घटक जो आहे वाचून कल्पना व संकल्पना स्पष्ट करणे, याच्यामध्ये तीन उपघटक आहेत. त्यामध्ये पहिला आहे उतारा व त्यावरील प्रश्न, तो आपण पाहिला. त्यानंतर दुसरा जो उपघटक आहे वृत्तपत्रातील जाहिरात व बातम्या यावरील प्रश्न असतो. आणि तिसरा जो उपघटक आहे कविता व त्यावर आधारित प्रश्न. मग ह्या कविता कशा प्रकारच्या असतील मग ते आपल्याला जाणून घेतलं पाहिजे. मग आपल्या पाठ्यपुस्तकात ज्या कविता असतील अशाच प्रकारची एखादी कविता दिलेली आहे.
मग त्या कवितेतून वेगवेगळ्या प्रकारचे शब्द असतील, त्यांचे यमक जुळणारे शब्द असतील, त्या शब्दांचा अर्थ असतील किंवा कवितेतील ओळी ज्या आहेत त्या ओळींचं Explanation असेल किंवा स्पष्टीकरण असेल. अशा प्रकारचा हा पहिला घटक असेल. म्हणजेच आपण स्कॉलरशिपमध्ये अभ्यास करत असताना पहिला घटक आपण पाहतोय. मग हा जो घटक आहे या घटकाला एकूण चोवीस टक्के मार्जिन दिलेलं आहे किंवा चोवीस टक्के वेटेज असं दिलेलं आहे. म्हणजेच चोवीस टक्के म्हणजे या ठिकाणी आपल्याला हा जो घटक आहे बारा मार्कांसाठी असेल आणि त्यामध्ये सहा प्रश्न असतील. मग ज्यावेळेस आपलं वाचन जे आहे, ज्यावेळेस आपलं वाचन समजपूर्वक होईल त्यावेळेस या घटकामध्ये आपला एकही मार्क जाणार नाही. म्हणजेच आपल्याला तिथं सूचना दिल्या जातील की हा जो घटक आहे, हा जो उतारा आहे, हा उतारा लक्षपूर्वक आपल्याला वाचायचा आहे. सर्वप्रथम हा जो उतारा वाचत असताना तो एकदम मन शांत शांत ठेवून आपल्याला तो घटक वाचावा लागणार आहे. त्या घटकामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत, कोणाचा संवाद आहे, शेवटचं जे वाक्य आहे त्याच्यावरती सुरुवातीला पहिला प्रश्न देऊ शकतात किंवा मधील एखादं वाक्य असेल त्याच्यावरती प्रश्न असू शकतोय. म्हणजे आपण उतारा ज्या क्रमाने वाचलेला आहे त्याच क्रमाने प्रश्न असतील असे नाही. म्हणजेच सर्वांना समजलं की कार्यात्मक व्याकरण त्याला वीस टक्के वेटेज दिलेला आहे आणि त्याच्यावरती आपल्याला पाच प्रश्न येतील, म्हणजे दहा मार्क आपल्याला तिथं मिळणार आहेत. सर्वप्रथम आपण हा पहिला घटक समजून घेतला आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण दुसरा घटक कार्यात्मक व्याकरण हा घटक आपण थोडासा एक्सप्लेन करणार आहोत किंवा स्पष्ट करणार आहोत. धन्यवाद.